Raigad Samrat प्रस्तुत वर्ष तिसरे जयम म्हात्रे चॅरिटेबल संस्था व Raigad Samrat news आयोजित राज्यस्तरीय घरगुती गौरी गणपती सजावट स्पर्धा 2024. तर पाहूया आजचा बाप्पा.
ठेवितो त्याच्याच चरणी गो, वंदन करीतो गणराया चरणी गो.
नमस्कार. सर्व गणेश भक्तांचं समस्त घाडीगावकर परिवारातर्फे हार्दिक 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 स्वागत. सादर करीत आहोत चलचित्र देखावा सळसळत्या तलवारीचा, एका नरवीराच्या शौर्यातून पावन झालेल्या भूमीचा इतिहास पावनखिंडीचा.
चारही प्रहर जांघड जांघड चिखलातून आम्ही धावत होतो. उगवतीला पांढर पाण्यापाशी घोडखिंडीच्या मुखाशी आम्ही पोहोचलो.
राजे, पुरे झाला युक्तिवाद. वेळ नाही आपल्याकडे.
पण बाजी,
वेळ ओळखा राजे. उगाच इरेला पेटून मराठा देश, आशा, कर्तबगारी अशी धोक्यात टाकू नका. वयाच्या वडीलकीचा फायदा घेऊन दटावतोय असं समजा. पुढे निघा, विशाळगड जवळ करा.
नाही बाजी, आम्ही तुम्हाला, फुलाजींना, रायजींना, आमच्या तमाम भावंडांना इथं सोडून जाणार नाही.
काळजी नका करू राजे. आता हीच आमची जागा. कुणाचं नाव कुठं कोरलं जातं, आमचं या इथे कोरलं जाणार आहे. राजे, हेच आमचं वैकुंठ, हीच आमची पंढरी. आजचा उत्सव साजरा करू द्या.
पांडुरंगाबरोबर त्याच्या भक्ताचं नाव जोडलं जातं, तसं तुमच्याबरोबर आमचं नाव जोडलं जाण्याची ही संधी अशी हिरावून घेऊ नका. राजे लाख मेले तरी चालतील, लाखाचा पोशिंदा जगलाच पाहिजे.
पण बाजी.
पुरे झालं. जा राजे, जा.
जा राजे. कोयाजी, तुम्ही राजांची पाठराखण करा. वय राजा, जा. जा राजे.
जा राजे, पुढे वा.
राजे जा तुम्ही, आम्ही आहोत.
राजा.
येतो.
जा राजे, पुढे वा राजे. विशाळगडावर पोचल्यावरती तोफांचे 5 बार द्या. तोपर्यंत या घोडखिंडीत अडकून ठेवतो गनिम.
जय भवानी, जय भवानी.
पहाटे उगवणारा सूर्य त्या दिवशी ढगाआड लपला होता. जणू त्याला घोडखिंडीत फाकणाऱ्या मावळ्यांच्या पराक्रमाच्या तेजाचं दर्शन घ्यायचं होतं.
अकेले खड़े हो, हट जाओ वरना कीमा बना देंगे.
चल.
यलगार हो.
सूर्य मावळतीला पोहोचला, पण जणू सरत्या प्रहरातला मराठ्यांचा पराक्रम पाहायला तोही स्तब्ध झाला होता. झुंज सुरू होऊन आता तब्बल 9 घटिका उलटू लागल्या होत्या.
तोफा वाजवा, तोफा वाजवा. आमचे बाजी वाट पाहत असतील तिकडं. अरे आम्ही सांगतोय, तोफ वाजवा.